धापेवाडा येथे आषाढी एकादशीला भाविकांचा जनसागर. विदर्भातील पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या धापेवाडा येथे देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल भक्तांचा महासागर उसळला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात संपूर्ण गाव भक्तिरसात न्हालेलं दिसून आलं. शुक्रवारी पहाटे 6:30 वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाचे चंद्रशेखर गिरी आणि प्रभाकर डहाके यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा करून मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी उघडण्यात आले. यावर्षी एकादशी रविवारच्या दिवशी आल्यामुळे जवळपास 1.75 लाख भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. भक्तांसाठी विशेष अन्नदानाची सोय करण्यात आली होती. विठ्ठल मंदिर देवस्थान वाकी देवस्थानचे अध्यक्ष प्रभाकर डहाके आणि तानिया इंडस्ट्रीजचे हनुमान प्रसाद मानसिंग काका यांच्या वतीने तब्बल 3 टन साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आले. कुणालाही कोणताही त्रास होऊ नये म्हणून विश्वमानव रुहानी केंद्राचे 200 स्वयंसेवक, कमांडो आर्मी, पोलीस स्कूलचे विद्यार्थी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे सदस्य, बजरंग दल सावनेरचे कार्यकर्ते आणि सावनेरहून आलेल्या महिलांनी सेवा दिली. सायंकाळी 5 वाजता कोलबा स्वामी मठ, मकरंदपुरी महाराज मठ आणि वारामाय मठ यांच्या भव्य दिंडीचे नगर प्रदर्शन झाले. या दिंड्यांमध्ये गावकरी आणि भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भाविकांसाठी पाणी, महाप्रसाद व चहा वाटपाची सोय विविध स्वयंसेवी संस्था व सेवेकऱ्यांनी केली होती. सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आली होती. जागोजागी पोलीस बंदोबस्त, CCTV कॅमेरे आणि मार्गदर्शन फलक लावण्यात आले होते. भाविकांची सोय लक्षात घेता सावनेर व कळमेश्वर येथून यात्रा स्पेशल बसेस चालवण्यात आल्या होत्या. यावेळी उपस्थित असलेले पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्र दिलीप भुजबळ, पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल म्हस्के, सावनेर ठाणेदार उमेश पाटील, कळमेश्वर ठाणेदार मनोज काळबांडे, स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रुद्रप्रताप सिंह पवार, सचिव आदित्य प्रताप सिंह पवार, भानुप्रताप सिंह पवार, पोलीस पाटील धापेवाडा निलेश डेरे, राजेश शेटे, मंगेश कोठाडे, शीतल सवईतुल आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
रेडी.
शेटे साहेब, आम्हाला सांगा की आजचा किती लोक भक्त लोकांची इथे गर्दी जमवलेली आहे आणि रात्रीचे 10 वाजेपर्यंत किती होईल अंदाज?
आतापर्यंत कमीत कमी 70 ते 80 हजार लोकांनी दर्शन केलेले आहे आणि आणखी तेवढेच लोक, म्हणजे कमीत कमी 1.5 लाख लोक दर्शन करतील संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.
ग्रामपंचायत तर्फे आणि ते मंदिरतर्फे काय उपाययोजना आपण आखलेली आहे ते?
जसं नाश्त्यामध्ये आज उपास राहतो, म्हणजे आषाढी एकादशी असतो, त्याच्यासाठी खिचडी, साबुदाण्याची खिचडी, आणखी खीर, जसे उपासाकरता जे वस्तू लागतात, पाणी आणि स्वच्छता सर्व उपलब्ध केलेलं आहे.
हिंदीमध्ये सांगा, 20 सेकंदमध्ये सांगा. मी तुम्हाला प्रश्न विचारला भाविक भक्तांची आणि किती वाजता म्हणजे सुरतहून महाआरती झालेली आहे, त्याबद्दल सविस्तर तुम्ही आमच्या चॅनलच्या आम्हाला सविस्तर माहिती द्या.
आज सकाळी 2:30 वाजता आपली महापूजा सुरू झालेली आहे आणि हे म्हणजे आतापर्यंत जे लोक आता दर्शनार्थी आहे जे आहे ते 75,000च्या वर आतापर्यंत दर्शन घेतलेलं आहे आणि आता रात्री 9 वाजेपर्यंत 1.5 लाखापर्यंत आमचे लोक दर्शन करतात लोक. आणि आता यांच्याकरिता आम्ही साबुदाणा फराळाचं वगैरे व्यवस्था केलेली आहे पूर्ण.
किती दिवस यात्रा चालणार आहे? किती दिवस यात्रा चालणार आहे?
ही यात्रा आता आज एकादशीची यात्रा आहे आणि त्याच्यानंतर 2 दिवस पुन्हा असे खाली राहील. नंतर मग प्रतिपदेची यात्रा राहते आमची. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी नदीचा काला झाला की आमच्या इथे पुन्हा यात्रा राहते नेमकं.
त्याच्या संबंधित कोलबास्वामी महाराज आहे, त्यांची काय आहे, त्याच्याबद्दल थोडी सविस्तर माहिती द्या.
कोलबास्वामी महाराज हे पंढरीनाथाचे परमभक्त होते. त्यांना ते दृष्टांत होऊन आणि त्यांना ते दर्शन दिलं आणि ते मूर्तीत रूपांतरित झाले. तेव्हापासून ही यात्रा अशी आमची चालत आहे.
ही यात्रा केव्हापासून आणि किती वर्षापासून कशी सगळं सुरू झालेली आहे?
या यात्रेला आता 375 वर्ष पूर्ण होत आहे. हे 1741 पासून आमची यात्रा सुरू आहे.
आतापर्यंत मंदिरामध्ये किती दिंडी आली?
आतापर्यंत मंदिरामध्ये कमीत कमी 40 दिंड्या आलेल्या आहे आणि प्रतिपदेला कमसे कम 450-500 दिंड्या येतात.
हे दिंडी किती वाजेपर्यंत चालू असते?
मंदिरामध्ये दिंड्या आमच्या रात्री 9, 9:30 वाजेपर्यंत चालतात. त्याच्यानंतर कोलबास्वामी महाराजांची दिंडी येते तिथे. त्याच्यानंतर मकरंदपुरी महाराजांची दिंडी येते. ते दिंडी गेल्यानंतर मकरंदपुरी महाराजांची दिंडी येते. नंतर मग मंदिराची, विठ्ठल मंदिराची दिंडी होते. नंतर कार्यक्रम समाप्त होतो.
माझं नाव ज्योती गजानन तेलरंदे. मी नागपूरहून आलेली आहे. मी पहिल्यांदाच आलेली आहे ह्या दिवशी. जसं आज एकादशी.
तर मला इथे येऊन इतकं प्रसन्न वाटते आहे. पंढरपूरला माझं जाणं नाही झालं, पण इथे झालं ते हेच मला पंढरपूर वाटत आहे आज. आणि मी सकाळपासून निघालेली आहे. फेरीमध्ये मला जाता नाही आलं, कारण की भरपूर 5 ते 6 तास लागतात दर्शनाला. तर मी शॉर्टकटमध्ये दर्शन घेतलं. माझी मुलगी सोबत आहे माझ्या, छोटी मुलगी आहे माझी, त्यामुळे पण मला खूप आनंद, खूप छान वाटलं मंदिराचा परिसर आणि हे सगळे वारकरी लोक वगैरे बघून खूप छान वाटलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.